आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करा मागणीसाठी शेतकऱ्यांची मिरजेत प्रांत कार्यालयासमोर निदर्शने. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या मागणीसाठी शेतकऱ्यांचे गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. काल मंगळवारी miraj येथील प्रांत कार्यालय या ठिकाणी सुनावणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने बाधित शेतकऱ्यांनी शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली miraj येथील प्रांत कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने गेली वर्षभर झाले आंदोलन सुरू आहे. शक्तीपीठ महामार्गबाबत 7 मार्च 2024 रोजी राजपत्र जाहीर करण्यात आले होते. त्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या हरकती मागविण्यात आल्या होत्या. इतर जिल्ह्यात शेतकऱ्यांनी दिलेल्या हरकतीवर सुनावणी न घेताच भूसंपादन प्रक्रिया सुरू करीत आहे. sangli जिल्ह्यातील miraj प्रांताधिकारी यांनी miraj, kavathemahankal, तासगाव तालुक्यातील 18 गावातील शेतकऱ्यांनी हजारो हरकती दाखल केलेल्या होत्या. त्याची सुनावणी घ्यावी अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने करण्यात आलेली होती. त्यानुसार 21 एप्रिल ते 30 एप्रिल सुनावणी सुरू घेण्यात येत आहे. बाधित शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला लेखी स्वरूपात म्हणणे देण्यात आलेले आहे. त्यामध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्गाबाबत कसलाही सर्वे, कोणत्याही प्रकारची मोजणीबाबत आमच्या शिवारात वावरात येऊ नये असा इशारा देण्यात आलेला आहे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी 1 मे महाराष्ट्र दिनादिवशी sangli येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शक्तीपीठ महामार्ग बाधित अन्नदाता शेतकरी अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. तसेच तीव्र निदर्शने व पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना निवेदन देण्यात येणार आहे, अशी माहिती शेतकरी कामगार पक्षाच्या नेते व नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष भाई दिगंबर कांबळे यांनी दिलेली आहे. यावेळी राज्य संपर्क प्रमुख शरद पवार गव्हाण, जिल्हाध्यक्ष घनश्याम नलावडे, कार्याध्यक्ष भूषण गुरव, विष्णू सावंत, राहुल जमदाडे, रमेश कांबळे, सुनील कांबळे, सिद्धेश्वर जमदाडे, शिवाजी शिंदे, गजानन सावंत, रवी साळुंखे, अमर शिंदे, वामन कदम, गजानन पाटील व इतर शेतकरी यावेळी उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.